नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आजचा व्हिडिओ सामान्य अपडेट नाही. आजचा व्हिडिओ थेट तुमच्या खात्यात येणाऱ्या पैशांशी संबंधित आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल, दिव्यांग पेन्शन घेत असाल, विधवा पेन्शनवर अवलंबून असाल, श्रावणबाळ सेवा योजनेत नाव असेल किंवा ज्येष्ठ नागरिक पेन्शन मिळत असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. कारण आज आपण पैसे का थांबले आहेत, तारीख का काढली गेली आणि पुढे नेमकं काय होणार आहे, हे सगळं सोप्या भाषेत थेट मुद्द्यावर समजून घेणार आहोत. म्हणून कृपया व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून माझ्या मोबाईलवर सतत फोन येत आहेत, व्हॉट्सअपवर मेसेज येत होते आणि वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये एकच प्रश्न विचारला जात होता, GR नाहीये तरी सुद्धा तारीख कशी जाहीर झाली आणि जर तारीख दिली होती तर ती पुन्हा अचानक का काढली गेली? खरंच सांगते मित्रांनो, हा प्रश्न एकट्या दुकट्याचा नाही, हा प्रश्न हजारो लाभार्थ्यांच्या मनात आहे. थोड्या वैयक्तिक कारणांमुळे मी लगेच अपडेट देऊ शकले नाही, पण म्हणून मी चुकीची किंवा अर्धवट माहिती देणं टाळलं. आजचा व्हिडिओ मी कोणतीही अफवा न सांगता, कोणतीही दिशाभूल न करता, फक्त विश्वासार्ह माहितीनुसार सगळं स्पष्टपणे तुमच्यासमोर मांडतेय. म्हणून कृपया शांतपणे ऐका आणि पुढचा भाग नीट समजून घ्या. मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की तारीख जाहीर झाली होती, मग ती अचानक काढली का? तर थोडक्यात आणि स्पष्ट सांगते. आधी पोर्टलवर या दिवशी पैसे येणार अशी तारीख दाखवण्यात आली. अनेकांनी ती स्क्रीनशॉट घेतली, ग्रुपमध्ये शेअर केली आणि सर्वांना वाटलं आता पैसे नक्की येणार. पण काही वेळातच ती तारीख पोर्टलवरून काढून टाकण्यात आली. यामुळे साहजिकच लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला, भीती निर्माण झाली. याबाबत जी विश्वसनीय माहिती मिळाली ती अशी आहे की कोणताही शासन निर्णय जारी न करता थेट पोर्टलवर तारीख दाखवण्यात आली, पण प्रत्यक्षात निधीचा आणि प्रक्रियेचा ताळमेळ न बसल्यामुळे ती तारीख रद्द करावी लागली. म्हणजेच मित्रांनो, तारीख चुकीने दिली गेली असं नाही, पण GR आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी यामुळे ताळमेळ नसल्यामुळे ती तारीख मागे घ्यावी लागली. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक खूप महत्वाची आणि सोपी गोष्ट सांगते. आपण सगळे ऐकतो डीबीटी डीबीटी, पण नेमकं डीबीटी म्हणजे काय? जेव्हा एखादा लाभार्थी पोर्टलवर अपडेट किंवा मंजूर होतो, त्यावेळी त्याला खात्यात पैसे ऑटोमॅटिक डीबीटीद्वारे जमा होतात. आता सगळ्या समस्या कुठे निर्माण झाली ते लक्षात घ्या. एकीकडे नवीन लाभार्थी अपडेट होत होते, जुने प्रकरणे मंजूर होत होती, डीबीटी प्रक्रिया वेगात चालू होती, पण दुसरीकडे त्या प्रमाणात निधी उपलब्ध नव्हता, निधी कमी पडत होता. म्हणजे काय झालं मित्रांनो, लाभार्थी जास्त पण पैसे कमी. यालाच म्हणतात निधी आणि लाभार्थी संख्या यांचा ताळमेळ न बसणं. आणि ह्याच मुख्य कारणामुळे पोर्टलवर दिलेली तारीख मागे घ्यावी लागली. मित्रांनो, आता एक स्वाभाविक प्रश्न येतो, निधी कमी का पडतोय? मिळालेल्या माहितीनुसार हे एकाच कारणामुळे नाही, तर काही गोष्टी एकत्र येऊन ही अडचण निर्माण झाली आहे. सामाजिक न्याय विभागासाठी एक ठराविक निधी मंजूर केला जातो, पण हाच निधी वेगवेगळ्या योजनांमध्ये विभागला जातो. आता वर्षाचा शेवट येत असताना अनेक योजना, अनेक विभाग आणि अनेक लाभार्थी यांना एकाच वेळी पैसे द्यायचे असतात. यामुळे योजनेसाठी उपलब्ध असलेला निधी काही वेळा अपुरा पडतो. आणखी एक महत्वाची गोष्ट, वित्त विभागाकडून जेवढी रक्कम अपेक्षित असते ती वेळेवर मिळत नाही आणि याचा थेट परिणाम कोणावर होतो मित्रांनो? निराधार लाभार्थ्यांवर. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पैसे नेमके कधी येणार? सध्याची खरी परिस्थिती मी कोणतीही फिरवाफिरवी न करता थेट सांगते. आज किंवा उद्या पैसे खात्यात येण्याची शक्यता नाही. आता पुढची प्रक्रिया अशी आहे की सोमवार नंतरच सरकारकडून स्पष्ट चित्र समोर येईल. कारण आधी निधी किती उपलब्ध आहे, लाभार्थ्यांची नेमकी संख्या किती आहे, या दोघांचा ताळमेळ बसवावा लागणार आहे. हे सगळं ठरल्याशिवाय कोणताही अंतिम निर्णय घेतला जाणार नाही. आणि जेव्हा निर्णय होईल तेव्हा पोर्टलवर अधिकृत सूचना दिली जाईल आणि त्यानंतरच डीबीटी प्रक्रिया सुरू होईल. म्हणून मित्रांनो, तोपर्यंत अफवांवर विश्वास ठेवू नका, फक्त अधिकृत अपडेटचीच वाट पहा. मित्रांनो, आता मी जी गोष्ट सांगतेय ती फक्त माहिती नाही, ती आपल्या हक्काबद्दलची गोष्ट आहे. संजय गांधी निराधार योजना ही कुठली साधी योजना नाही. या योजनेवर विधवा महिला अवलंबून आहेत, आजारी व्यक्ती अवलंबून आहेत, दिव्यांग बांधव अवलंबून आहेत, वृद्ध आई वडील अवलंबून आहेत. त्यांना मिळणारे 1000 असोत, 1200 असोत, 1500 असोत, ते दान नाही, ते उपकार नाहीत, ते त्यांचा हक्क आहे. म्हणूनच मित्रांनो, या लोकांचा वापर निवडणुकीसाठी, वोट बँक म्हणून राजकीय फायद्यासाठी होऊ नये. आपण शांत बसलो तर याचा अर्थ असा होतो की आपण चुकीला नकळत संमती देतोय. शांत बसायचं नाही, पण तोडाफोडही करायची नाही. प्रश्न विचारायचे, पाठपुरावा करायचा आणि हक्कासाठी आवाज उठवायचा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण एकटे नाही आहोत. आज व्हाट्सअप ग्रुप असोत, सामाजिक कार्यकर्ते असोत, विविध संघटना असोत आणि युट्यूबवर आवाज उठवणारी चॅनल असोत, यांच्या माध्यमातून हा प्रश्न सरकारपर्यंत पोहोचतो. हे सगळे मिळूनच सरकारवर दबाव निर्माण करतात. म्हणून मित्रांनो, चर्चा थांबवू नका, एकमेकांना माहिती देत राहा, पाठपुरावा सुरू ठेवा. पण एक गोष्ट तितकीच महत्वाची आहे, संयम ठेवा, अफवा पसरू नका, चुकीच्या मार्गाला जाऊ नका. कारण मित्रांनो, हा आवाजच आपली खरी ताकद आहे. आवाज एकत्र आला तरच तो परिणामकारक ठरतो. मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. ही पहिलीच वेळ नाही की GR नसताना पैसे आलेले नाहीत. याआधी सुद्धा शासन निर्णय उशिरा आला, पण डीबीटी प्रोसेस आधी सुरू झाली आणि अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. म्हणजेच मित्रांनो, GR नसणे म्हणजे पैसे येणार नाहीत असं 100% नाही, पण त्यासाठी निधी उपलब्ध असणं आणि डीबीटी प्रक्रिया सुरळीत असणं हे दोन्ही महत्त्वाचं असतं. सध्या अडचण GRपेक्षा निधीची आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता मित्रांनो, एकच व्यवहार्य प्रश्न, तोपर्यंत आम्ही काय करायचं? याचं उत्तर मी स्पष्ट सांगते. वारंवार बँकेत जाऊन चौकशी करू नका, अफवा ऐकून घाबरू नका, कुठलाही एजंट, दलाल यांच्या नादाला लागू नका. तुमचं काम फक्त एवढंच, अधिकृत अपडेटवर लक्ष ठेवा, विश्वसनीय चॅनल आणि ग्रुपला फॉलो करा, पोर्टलवर काही सूचना येते का ते पहा आणि सर्वात महत्त्वाचं, हक्कासाठी आवाज ठेवा, पण संयम सोडू नका. कारण मित्रांनो, हा विषय पैशाचा आहे आणि पैशांबाबत घाईपेक्षा समजूतदारपणा जास्त गरजेचा असतो. मित्रांनो, एक महत्त्वाची बाब फार कमी लोक सांगत आहेत. सगळ्या जिल्ह्यांमध्ये संजय गांधी आणि इतर पेन्शन योजनांची स्थिती सारखी नाही. काही जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांची संख्या अचानक वाढली, नव्या अर्जांना मंजुरी मिळाली, जुन्या प्रकरणांचे डीबीटी अपडेट झाले, पण जिल्ह्याला मिळालेला निधी मर्यादित आहे आणि तो संपूर्ण राज्यासाठी समान नसतो.
म्हणूनच मित्रांनो, एका जिल्ह्यात पैसे येतात तर दुसऱ्या जिल्ह्यात थांबतात. यामुळेच काही लोकांना पैसे आले मला नाही असा गोंधळ निर्माण होतोय. हे समजून घेतल्याशिवाय खरं चित्र समजणार नाही. मित्रांनो, सध्या एक मोठा धोका वाढतोय. व्हॉट्सअप फॉरवर्ड, फेक स्क्रीनशॉट, बनावट तारीख आणि GR number अशा गोष्टी दाखवून लोकांची दिशाभूल केली जाते. काही ठिकाणी पैसे घेऊन लवकर हप्ता देण्याचं आमिष दाखवलं जातं. मी स्पष्ट सांगते, सरकार कोणालाही फोन करून माहिती देत नाही. पैसे मिळवण्यासाठी कुठलाही चार्ज लागत नाही. DBT ही पूर्ण मोफत प्रक्रिया आहे. म्हणून मित्रांनो, कुठलीही माहिती अधिकृत पोर्टल किंवा विश्वसनीय स्रोताशिवाय मानू नका. स्क्रीनशॉट पाहून लगेच विश्वास ठेवू नका. सावध राहणं हेच आजच्या घडीला सर्वात मोठं संरक्षण आहे. तर मित्रांनो, आता या संपूर्ण विषयाचा थोडक्यात आणि स्पष्ट निष्कर्ष सांगते. आजच्या घडीला एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. संजय गांधी निराधार आणि इतर पेन्शनचे पैसे सध्या थांबलेले आहेत आणि याचं मुख्य कारण आहे निधीची कमतरता. यामध्ये कोणतीही अफवा नाही, कोणताही गैरसमज नाही. आता पुढे काय? सोमवार नंतरच संपूर्ण परिस्थिती स्पष्ट होईल आणि ज्या क्षणी सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती, सूचना किंवा अपडेट येईल, ती माहिती कोणताही बदल न करता सगळ्यात आधी तुमच्या समोर मांडली जाईल. म्हणून मित्रांनो, तोपर्यंत संयम ठेवा, अफवांपासून दूर राहा आणि अधिकृत अपडेटची वाट पहा. मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमच्या खात्यात पैसे आले का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दररोजचे सरकारी योजना आणि अपडेट्स हवे असतील, पेन्शन अपडेट्स आणि महत्त्वाच्या सूचना थेट मोबाईलवर हव्या असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि अशाच खरी विश्वासार्ह वेळेवर मिळणाऱ्या अपडेट्ससाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.